miraj येथे तिरंगा चौकात विश्वभूषण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी. miraj प्रतिनिधी. ऐतिहासिक कला व आरोग्य पंढरी miraj नगरीत प्रसिद्ध laxmi market, तिरंगा चौक येथे तिरंगा न्यूज महाराष्ट्र वृत्त मीडियाद्वारे आयोजित सर्वधर्मसमभाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. विश्वभूषण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं समस्त भारताला मोठे योगदान आहे आणि त्यांचं अस्तित्व सारे जगामध्ये आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी माणसाला माणुसकी देत लोकशाही अर्पण केलेली आहे. त्यामुळे एका कक्षामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना बंदिस्त करणे अत्यंत चुकीचे आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सर्वांचेच आदरस्थानी आहेत. त्यामुळे तिरंगा चौक, laxmi market, miraj येथे तिरंगा न्यूज महाराष्ट्रतर्फे प्रसिद्ध सुरभी नाश्ता सेंटरचे सर्वेसर्वा यासीन भाई पटेल, त्याचप्रमाणे उद्योगरत्न तसेच कार्यकारी संपादक पत्रकार जनाब युनुसजी बागवान यांच्या शुभहस्ते प्रथमतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून त अभिवादन करण्यात आले. त्यावेळी बोलताना माजी बालकल्याण समिती अध्यक्ष तसेच संपादक तिरंगा न्यूज महाराष्ट्र प्राध्यापक डॉक्टर गौतम प्रज्ञासूर्य म्हणाले की, आपल्याला नागरिकत्व जपण्यासाठी आणि खऱ्या अर्थाने लोकशाही टिकवण्यासाठी संविधानाचे रक्षण करणे ही काळाची गरज आहे. विश्वभूषण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समस्त जनतेला एकत्र आणण्याचं, एकत्र जोडण्याचं काम संविधानिक लोकशाहीद्वारे केलेलं आहे आणि शिका, संघर्ष करा आणि संघटित व्हा असा मूलमंत्र देऊन आपणही समाजकर्ती जमात बनू शकतो असा संदेश समस्त भारतीयांना देऊन समस्त विश्वात अमर झाले.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
अभिमान म्हणून आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्याकरिता आयोजक तिरंगा न्यूज महाराष्ट्राचे मुख्य संपादक सलीम आतार, न्यूज प्रतिनिधी महेश मोहिते, कामगार नोंदणी कार्यालयाचे प्रमुख विशालजी कांबळे, मुस्लिम भाईचारा कमिटीचे जनाब रियाज हाले आदी कार्यकर्त्यांच्या समवेत विश्वभूषण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करून सर्वांना शुभेच्छा देण्यात आल्या. आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या.